भिंगार छावणी परिषदेचे उपाध्यक्ष वसंत राठोड यांच्या वाहनाची तोडफोड करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करून कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन श्री वर्धमान श्रावक संघ भिंगारच्या वतीने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याला देण्यात आले. चौदा एप्रिल रोजी पहाटे चारच्या सुमारास राठोड यांच्या घरासमोर लावलेल्या वाहनावर अज्ञात लोकांनी दगडफेक करून काचा फोडल्या आणि गाडीचे नुकसान केले. सदर घटना अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह असून प्राथमिक तपासात सदर कृत्य हे जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर केल्याचे सीसीटीव्ही फुटेजवरून दिसत आहे. सकल जैन समाज सदर घटनेचा निषेध करत असून घटनेतील आरोपींचा तात्काळ शोध घेऊन अटक करावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. या निवेदनावर संपत गांधी, शैलेश मुनोत, सचिन गुंदेचा, विशाल बोथरा, रोशन चंगेडिया, निलेश गांधी, यश शिंगवी, मयूर भंडारी, शांतीलाल मुनोत आदींच्या सह्या आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.